कसे आहात विद्यार्थी मित्रांनो? आज आपण इयत्ता दहावीचा विज्ञानातील एक खूप महत्त्वाचा आणि परीक्षेसाठी हमखास गुण मिळवून देणारा एक टॉपिक बघणार आहोत, तो म्हणजे प्रकाशाचे अपवर्तन. या व्हिडिओमध्ये आपण काय काय बघणार आहोत तर बघा, प्रकाशाचे अपवर्तन म्हणजे काय, अपवर्तनाचे नियम बघणार आहोत आपण, त्यानंतर अपवर्तनांक आपण बघणार आहोत, ताऱ्यांचे लुकलुकणे आणि प्रकाशाचे अपस्करण याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, प्रकाशाचे अपवर्तन म्हणजे नेमकं काय? तर विद्यार्थी मित्रांनो, जेव्हा प्रकाश एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमामध्ये जातो, उदाहरणार्थ हवेतून पाण्यात जातो किंवा किंवा हवेतून काचामध्ये जातो, तेव्हा प्रकाशाच्या वेगामध्ये बदल होतो आणि त्यामुळे त्या वेगाच्या बदलामुळे त्या प्रकाशाची दिशा बदलते. या घटनेलाच आपण प्रकाशाचे अपवर्तन असे म्हणतो. मग याची व्याख्या जर लिहायची असेल, डेफिनेशन जर लिहायची असेल तर आपण ती कशा प्रकारे लिहू? तर बघा, एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमात प्रकाश जात असताना प्रकाशाच्या किरणांच्या वेगात बदल होऊन त्याची दिशा बदलते. तर या प्रकाशाच्या दिशा बदलण्याच्या प्रक्रियेला, नैसर्गिकरित्या घडणाऱ्या घटनेला आपण म्हणत असतो प्रकाशाचे अपवर्तन. उदाहरण जर म्हणायचं झालं तर आपण एखाद्या काचेच्या ग्लासमध्ये ठेवलेली पेन्सिल पाण्यात जर टाकली तर आपल्याला ती तिरपी दिसते, बरोबर ना? त्यानंतर पाण्यात टाकलेली काडी जर घेतली आपण, ती सुद्धा आपल्याला तिरपी दिसते. ग्लासमधलं नाणं आपल्याला वर आलेलं दिसते. एक आकृतीद्वारे मी तुम्हाला या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. आकृती बघा, तुम्हाला नक्की समजेल. मग पुढचा जो भाग येतो याचा, तो आहे अपवर्तनाचे नियम. अपवर्तनाचे नियम काय सांगतात, ज्याला आपण स्नेल्स लॉ असं म्हणतो. प्रकाशाचे अपवर्तन तसं विचार केला तर दोन नियमानुसार होते. पहिला नियम कोणता? आपातित किरण, अपवर्तित किरण आणि स्तंभिका ही एकाच प्रतलात असतात. प्रतल म्हणजे येणारा किरण आणि जाणारा किरण. समजा आपण एक व्ही धरण्याचा प्रयत्न केला तर येणारा किरण आणि जाणारा किरण याच्यामध्ये एक रेष जर आपण ओढली तर ती झाली स्तंभिका. हे तीनही एकाच प्रतलामध्ये असतात. दुसरा नियम, दोन दिलेल्या माध्यमांसाठी आपतन कोन, साइन ई ज्याला म्हणतो आपण, साइन ई आणि अपवर्तन कोन यांचे गुणोत्तर हे स्थिर असते, ज्याला आपण स्थिरांक असे म्हणतो. उदाहरण जर घ्यायचं झालं तर साइन I छेद साइन आर बरोबर स्थिरांक, साइन I छेद साइन आर बरोबर स्थिरांक. या स्थिरांकालाच आपण अपवर्तनांक असे म्हणत असतो. इथे एक तुम्हाला आकृती दर्शवलेली आहे, त्या आकृतीमध्ये तुम्हाला नक्कीच कळेल. आता अपवर्तनांक म्हणजे काय? अपवर्तनांकाची व्याख्या सुद्धा आपल्याला समजली पाहिजे. अपवर्तनांक म्हणजे काय? एखाद्या माध्यमाचा अपवर्तनांक म्हणजे निर्वातातील प्रकाशाचा वेग. निर्वात, आता निर्वात म्हणजे काय? ज्या ठिकाणी वात म्हणजे वारा नाही, हवा नाही, कोणतं माध्यम नाही आहे त्या ठिकाणी, हवा हे माध्यम नाही आहे, मग अशा ठिकाणी जो माध्यम असतो त्याला म्हणतो आपण निर्वात. एखाद्या माध्यमाचा अपवर्तनांक म्हणजे त्या निर्वातातील प्रकाशाचा वेग आणि त्या माध्यमातील प्रकाशाचा वेग यांचं गुणोत्तर आहे. उदाहरणार्थ जर घ्यायचं झालं तर हवेमध्ये प्रकाशाचा वेग वेगळा आहे, निर्वातामध्ये प्रकाशाचा वेग वेगळा आहे. निर्वात त्या ठिकाणी माध्यम हे निर्वात आहे, म्हणजे हवाच नाही आहे त्या ठिकाणी. म्हणजेच महत्वाचा मुद्दा जर आपल्याला सांगायचा झाला तर ज्या माध्यमाचा अपवर्तनांक जास्त ते माध्यम जास्त घन आहे असं म्हणायला काहीही हरकत नाही. काचेचा अपवर्तनांक याच्यापेक्षा पाण्याचा अपवर्तनांक जास्त, यापेक्षा हवेचा अपवर्तनांक जास्त. अपवर्तनांकाला एकक नसते, हा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. अपवर्तनांकाला एकक नसते. सर्वात जास्त काचेचा अपवर्तनांक आहे. काचेच्या अपवर्तनांकाची आकृती आपल्याला इयत्ता दहावीच्या मला वाटते प्रॅक्टिकल रेकॉर्डमध्ये सुद्धा तुम्हाला दिलेली आहे आणि तुम्हाला पुस्तकामध्ये सुद्धा ही आकृती दिलेली आहे. मी सुद्धा तुम्हाला ही आकृती दाखवतो. बघा, या आकृतीमध्ये तुम्हाला प्रकाशाचं अपवर्तन कशा प्रकारे झालेलं आहे ते नक्कीच कळेल. यापुढचा भाग येतो ताऱ्यांचे लुकलुकणे. आता तारे लुकलुकतात म्हणजे नेमकं काय होते? तुम्ही रात्री आकाशाकडे पाहिलं आहे का? तारे सतत लुकलुकत असल्याचा तुम्हाला भास होतो. याचं कारण काय असेल? पृथ्वीभोवती वातावरण आहे, वेगवेगळ्या घनतेच्या हवेच्या थरांनी ते बनलेलं आहे. या थरांचा अपवर्तनांक हा सतत बदलत असतो. त्यामुळे या थरांचा अपवर्तनांक बदलल्यामुळे आपल्याला हे तारे लुकलुकताना दिसतात. आपण ताऱ्यांना बघतो तेव्हा मधले जे थर आहेत या थरांमध्ये हवेचा अपवर्तनांक हा सतत बदलल्यासारखा असतो, म्हणून आपल्याला ते तारे लुकलुकताना दिसतात. ताऱ्यांचा प्रकाश सतत अपवर्तित होत असतो, हे सुद्धा लक्षात घ्या मित्रांनो.
त्यामुळे तारे आपल्याला लुकलुकतात. एक महत्त्वाचा प्रश्न यामधला तुम्हाला विचारता येईल, मग तारे लुकलुकतात तर ग्रह का लुकलुकत नाहीत? ग्रह का लुकलुकत नाहीत? कारण ग्रह मोठे दिसतात, त्यानंतर प्रकाश अनेक किरणांमधून त्यांच्यापर्यंत येतो, म्हणून अपवर्तनांकाचा परिणाम हा ग्रहांवर आपल्याला कमी दिसतो, असेलही पण कमी असेल, जो आपल्याला सहजासहजी डोळ्यांनी दिसत नाही. प्रश्न महत्त्वाचा आहे, तारे लुकलुकतात, ग्रह लुकलुकत नाहीत, तर असा एखादा प्रश्न सहज हॉट्सच्या प्रश्न प्रकारामार्फत तुमच्यापर्यंत येऊ शकतो की तारे लुकलुकतात तर ग्रह का लुकलुकत नाहीत, तर याचं कारण तुम्हाला सांगता यायला पाहिजे. कारण ग्रह आकाराने मोठे असतात आणि प्रकाश अनेक किरणांमधून त्यांच्यापर्यंत येत असतो, म्हणून त्यांना अपवर्तनांकाचा परिणाम त्यांच्यावर दिसत नाही, म्हणून आपल्याला ग्रह लुकलुकताना दिसत नाही. आता पुढचा महत्त्वाचा भाग, प्रकाशाचे अपस्करण म्हणजे काय? आता अपस्करण अपस्करण म्हणजे काय? सरळ लक्षात घ्या, इंद्रधनुष्य. इंद्रधनुष्य तुम्ही सर्वांनी पाहिलेलं आहे. आता हे इंद्रधनुष्य जेव्हा तुम्ही बघता तेव्हा तुम्हाला समजेल की पांढरा प्रकाश आपल्याला सर्वांना दिसतो. प्रिझम मधून जेव्हा तो जातो तेव्हा त्याचं वेगवेगळ्या रंगामध्ये विभाजन केलं जाते. रंगांचा क्रम तुम्हाला सर्वांना माहिती आहे, ता ना पी ही नी पा जा, V I B G Y O R, बरोबर. म्हणजे इंद्रधनुष्याचे रंग जेव्हा आपण बघतो तेव्हा violet, indigo, blue, green, yellow, orange, red या प्रकारांमध्ये त्या रंगांचं विभक्तीकरण होते. उदाहरण जर घ्यायचं असेल तर आपण पाहतो इंद्रधनुष्य. प्रिझमचा प्रयोग सुद्धा तुम्हाला या ठिकाणी मी दाखवला आहे, आकृतीमध्ये तुम्ही नीट बघू शकता. या आकृतीमध्ये तुम्हाला प्रिझम मधून जे काही प्रयोग आहेत, म्हणजे जे काही प्रकाशाचे अपस्करण झालेले आहे, रंगांचं विभक्तीकरण झालेलं आहे, ते तुम्हाला या ठिकाणी दिसते. ही आकृती तुम्ही नक्की बघा, यामधून तुम्हाला प्रिझम मधून झालेल्या रंगांचं विभक्तीकरण दिसेल. मग एक लक्षात घ्या मित्रांनो, एक प्रिझम सरळ जर आपण ठेवला आहे त्यामधून पांढरा प्रकाश किरण जातो आहे, सात रंगांचं विभक्तीकरण होते आहे. मग हे सात रंगांचं विभक्तीकरण जर आपण एक प्रिझम या सात रंगांच्या समोर उलटा ठेवला तर बघा, प्रकाश किरण पांढरा येतो, प्रिझम मधून जातो, सात रंगांचं विभक्तीकरण होते. सात रंगांचं विभक्तीकरण झाल्यानंतर हे सातही रंग आपण परत प्रिझमवर घेतले तर यामधून निघतो पांढरा रंग. म्हणजे या सातही रंगांचं मिश्रण हा पांढरा रंग आहे आणि पांढऱ्या रंगाचं मिश्रण हे सातही रंग आहे. हे लक्षात घ्या. एक्झामसाठी काही टिप्स लक्षात ठेवा.
डेफिनेशन्स शक्यतोवर शब्दशः लिहा. डेफिनेशन्स म्हणजे व्याख्या. डायग्राम नीट काढा, कोणत्याही प्रकारे डायग्राममध्ये चूक होऊ देऊ नका. अपवर्तनांकाचा जे सूत्र आहे, फॉर्म्युला ज्याला म्हणतो आपण, ते लक्षात ठेवा. ताऱ्यांचे लुकलुकणे का असते हे लक्षात ठेवा. आणि V I B G Y O R इंद्रधनुष्याचा हा क्रम लक्षात ठेवा. बरेच वेळा हाच क्रम आपला चुकतो. मित्रांनो, यामध्ये शेवटचा एक टॉपिक आहे तो म्हणजे मृगजळ. मृगजळ सुद्धा तुम्ही बघितलं असेल. वाळवंटामध्ये तुम्ही दूर कुठेतरी पाणी असल्यासारखा भास होतो. कुठेतरी प्रवास करत असताना डांबराच्या रोडवरून तुम्हाला पाणी असल्याचा दूर कुठेतरी भास होतो. हे काय आहे याचा सुद्धा अभ्यास या प्रकरणामध्ये दिलेला आहे. आभास आणि वास्तव यामधला फरक समजून घ्या. चला तर मित्रांनो, आज आपण काय बघितलं? आज आपण पाहिलं प्रकाशाचे अपवर्तन, अपवर्तनाचे नियम, अपवर्तनांक, ताऱ्याचे लुकलुकणे आणि प्रकाशाचे अपस्करण. हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये रिफ्रॅक्शन लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओ सोबत, पुन्हा नवीन टॉपिकसह. प्रकाशाचे परावर्तन नीट अभ्यासा. धन्यवाद.